रसिक मित्र हो, नमस्कार. आता चंद्रशेखर गोखले, अर्थात आपण त्यांना चंगो म्हणून ओळखतो, यांच्या एका कथेचं अभिवाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. दुसरीत असताना एक धडा होता. एका शाळेत वार्षिक तपासणी सुरू असते. पाहुणे येतात. दोन मुलांना वर्गासमोर उभं करून विचारतात, सांगा बघू, या दोघात श्रीमंत कोण आहे? एक दात किडका हडकुळा मुलगा उभा असतो, पण त्याच्या अंगावर मखमली सदरा असतो, टेरिकॉटची विजार असते, गळ्यात सोन्याची साखळी असते, पायात महागडे बूट असतात. आणि दुसरा मुलगा तो सुदृढ असतो, स्वच्छ दातांचा, हसतमुख, पण त्याचा गणवेश साधा असतो. त्याच्या गळ्यात दत्तात्रेयाचा काळा धागा असतो, पायात साध्या चपला असतात. मुलं काय, पहिल्या मुलाकडं श्रीमंत म्हणून बोट दाखवतात. कसले हे धडे! अहो, यापासून काय धडा घ्यायचा आम्ही? गरीब श्रीमंत हा भेद मात्र त्या कोवळ्या वयात मनात जो ठसला तो 50शी गाठेपर्यंत. मित्रांनो, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर श्रीमंत मुलगा म्हणून यायचा तो आमच्या वर्गातला अर्णव तळवलकर. तो राहिलाही आमच्यासमोर होता. ज्या काळात शेखर, मकरंद, उदय, शैलेश, दिलीप अशी ठरलेली नावं ऐकिवात होती, त्या काळात या तळवलकरांच्या मुलाचं नाव अर्णव होतं. त्याच्या धाकट्या बहिणीचं नावही असंच खास, जय जयवंती. तशी अर्णवकडची प्रत्येक गोष्ट खासच होती. त्या काळात त्याच्या हॉलमध्ये फ्रीज होता, जेवायला बसण्यासाठी डायनिंग टेबल होतं, फुलदाणीत कायम ताजी फुलं ठेवलेली असायची, टेबलावर डिशमध्ये रसरशीत फळं ठेवलेली असायची. त्याची आई बिनबाह्याचे ब्लाऊज घालायची, घरात वावरताना पायात स्लीपर घालायची, अर्णवच्या बाबांना अरेतुरे करायची. आणि आमच्याकडं सतत ओचा पदर खोचलेली, सतत कामात गर्क असलेली माझी आई, एक अंधारं स्वयंपाकघर जिथं सतत तळणीचं काम चालायचं, एक दुर्मुखलेली बैठकीची खोली, दोन खुर्च्या कधी काळी घेतलेल्या, आलेली पत्रं अडकवण्यासाठी एक तार खिडकीत लटकलेली असायची. केवढा हा विरोधाभास. कधी अर्णवकडे जावं लागलं तर त्याची आई भूतदया दाखवल्यासारखं माझ्याशी चांगला वागायची. अर्णवला माझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नसायचा, पण त्याची आई माझ्यासमोरच त्याला समजावायची, असं नाही करायचं, शेखर तुझ्या वर्गात आहे ना, तो माझ्याकडं आणखीनच तुच्छतेनं बघायचा, कारण शाळेत बाई माझ्याशी कसं वागतात हे त्याला माहीत होतं. म्हणूनच मलासुद्धा त्याच्या घरी जायला मनापासून आवडायचं नाही. पण जावं तर लागायचंच, कारण अर्णवची आई आमच्या आईकडून थालीपीठाची भाजणी, चकल्या, चिवडा, कुळथाचं पीठ असं काही ना काही घेत असायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसे रोख द्यायची. एव्हाना पंचक्रोशीत माझ्याकडं दयेनं पाहणाऱ्यांची संख्या वाढतच होती. त्यात अर्णवची आई आघाडीवर होती. छायाताई बघ किती कष्ट करतात, कोणासाठी? तुझ्यासाठीच ना, मग अभ्यास नको का करायला? हे समीकरण मला तेव्हाही लक्षात यायचं नाही, अजूनही येत नाही. आई कष्ट करते त्या बदल्यात मी अभ्यास करायचा. मग आईचं सामान पोचवून यायचो, गरम गरम पातेलं शेगडीवरून उतरवायला मदत करायचो, वाळवणं सांभाळायचो. ते कशाच्या बदल्यात होतं? पण कोणताही प्रश्न विचारायचा मला अधिकार नव्हता, कारण एक दोन वर्ष माझी दांडी उडाली होती ना. आता अर्णवही माझ्या वरच्या इयत्तेत गेला होता. तो काळ असा होता की तुम्ही शालेय जीवनात अपयशी ठरलात की तुमचा जन्म वाया गेला. मग नाही नाही ते दोष तुम्हाला येऊन चिकटणार. जो बोलणार नाही तो आळशी, समोरचा आपल्याशी असा का वागतो हे तेव्हा बऱ्याचदा लक्षातच यायचं नाही. एकदा असंच झालं. तेव्हाचं आमचं पार्लं म्हणजे तुरळक वस्तीचं टुमदार गाव होतं. तिन्ही सांजे आधीच सामसूम व्हायची, इतकी की लोकलचा आवाज गावात घुमायचा. तशी त्या काळातही अर्णवची आई गाडीशिवाय फिरायची नाही. पण त्या दिवशी काय झालं कोण जाणे, प्रार्थना समाजच्या इथल्या चिंचोळे रस्त्यावरून ती एकटीच चालली होती. वातावरण अंधारलेलं, रस्त्यावर तुरळक रहदारी, तिच्या हातात सामानाच्या पिशव्या. योगायोग असा की माझ्या आधी अर्णव तिथूनच सायकलवरून पास झाला. तेव्हा आम्ही दोघं टिळक मंदिरच्या व्यायामशाळेत जायचो, एकदमच बाहेर पडायचो. पण त्याच्या बाबाने त्याला नवीन स्टायलिश सायकल घेऊन दिल्यापासून त्याच्या लेखी माझा भाव आणखीनच घसरला होता. तो पुढं निघून गेला. मला आश्चर्य वाटलं. आम्हाला आई रस्त्यात अचानक दिसली की कोण आनंद व्हायचा. अक्षरशः आम्ही उड्या मारायचो. जरा हातातली पिशवी घे असं आईला सांगावं लागायचं नाही, ते आपोआपच आमच्याकडून घडायचं. आम्ही सगळीच भावंडं आईसाठी वेडी होतो. पण अर्णव मात्र भुर्रकन निघून गेला. मी त्याच्या आईपाशी थांबलो. म्हटलं, आज उशीर झाला तुम्हाला. त्या हो अरे असं म्हणत काहीतरी बोलल्या. मी म्हणालो, द्या पिशव्या, मी घरी नेऊन पोचवतो. त्यांना पण ओझं जडच झालं होतं. त्या सुखावल्या. पटकन पिशव्या माझ्या सायकलला लावल्या आणि मी निघणार तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं.
एका क्षणात क्षणापुरता त्यांचा आविर्भाव चेंज झाला. तो बदल, त्यांचा तो सावधपणा त्याही वयात मला खटकणारा होता. सावध होत त्यांनी सहजपणाचा आव आणत त्यांनी त्यांची पर्स काढून घेतली, पिशवीतली. त्यांच्या या कृतीला अनेक पदर होते. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी, माझी शालेय प्रगती, माझ्याबद्दल मारले जाणारे शेरे ताशेरे, निमूट राहण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. मी निमूट पुढं झालो. काळही पुढं जात होता. अर्णव वारेमाप शिकला. मध्ये 2-3 वर्ष अमेरिकेला सुद्धा होता. मी पण सुचेल ते लिहित होतो. नशिबानं हात दिला होता. त्याआधी घर सोडलं, पार्लं कायमचं सुटलं होतं. अर्णवचं लग्न झालं, त्याचे बाबा गेले, जयजयवंती सासरी गेली. हे सगळं कानावर येत गेलं. माझी गोष्टही माझ्यापरीनं पुढं सरकत होती. मग मी नवा हे आणखी एक पुस्तक बाजारात आलं. या पुस्तकाच्या निमित्तानं दिलीपभाईंनी एक कार्यक्रम पार्ल्याच्या मार्केटमधल्या राम मंदिरात ठेवला. तिथं अर्णवची आई आली आणि मला भेटायला थांबली. जाताना इतकंच म्हणाली, उद्या मला इथंच भेटशील का? माझं महत्त्वाचं काम आहे. मी उमाकडं बघितलं. तिनं मला कळेल अशी मान तुकवली आणि भेटायची वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे आम्ही भेटलोसुद्धा. औपचारिक बोलणं गरजेपुरतं झाल्यावरती त्या म्हणाल्या, माझं एक महत्त्वाचं काम आहे. असं म्हणत त्यांनी एक पुरचुंडी माझ्या हवाली केली. म्हणाल्या, यात 14 तोळे सोनं आहे. कसंही करून तू हे जयूला नेऊन दे. मी जाणं शक्य नाही आणि ती आली तरी मी हे करू शकत नाही, कारण माझ्यावर सुनेचा आणि नातवंडांचा पहारा असतो. हे अर्णवच्या हाती लागलं तर हे सुद्धा तो गिळून टाकेल. घर आणि काही पॉलिसीज त्यानं फसवून माझ्या सह्या घेऊन बळकावलं आहेच. घर त्यानं त्याच्या नावावर करून घेतलं आहे, हे त्याच्या CAनंच मला सांगितलं आहे. ते मी मला माहीत नसल्याचा आव आणून त्या घरात खोट्या मानानं राहते, पण मी पूर्णपणे त्याच्या कह्यात आहे. आधी घर स्वच्छच ठेवायला धडपडत होते, आता सगळं नीट आहे हा लोकांचा गैरसमज टिकवायला धडपडते आहे. मला माहिती आहे, मी गेल्यावर हा जयूच्या तोंडाला पानं पुसणार आहे. देवदयेनं तिला काही कमी नाही, पण तरी आईकडून असं काहीतरी मला तिला द्यायचं आहे. सायकलला लावलेल्या पिशवीतून पर्स काढून घेणाऱ्या त्याच होत्या, ती पुरचुंडी स्वीकारणारा मीच होतो. भोवतीचं पार्लही तेच होतं, पण काळ बदलला होता. मला काय वाटतं माहिती आहे, यशानं तो माणूस बदलत नाही, पण त्याच्याकडं बघण्याचा इतरांचा दृष्टिकोन बदलतो. त्यांनी जयजयवंतीचा घाटकोपरचा पत्ता दिला. सवड झाली की जा म्हणाल्या.
मी घाईनं म्हणालो, इतकं जोखमीचं काम, 14 तोळे सोनं, सवडीनं जागा आहे, मी उद्याच जातो, तुम्ही तिला तसं कळवून ठेवा. खरं सांगतो, ती 14 तोळ्यांची पुरचुंडी खिशात जपून ठेवली आणि डोळ्यासमोर त्या धड्यातली दोन मुलं उभी राहिली. त्यांच्या जागी अर्णव आणि मी दिसायला लागलो आणि श्रीमंतीचा खरा अर्थ समजला. घेतलेली कामगिरी उद्या चोख बजावल्यावर अर्णव तर माझ्या शेजारी उभा राहूच शकत नव्हता. श्रीमंत मुलगा ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक चंगो चंद्रशेखर गोखले. त्यांचा मोबाईल नंबर 9820801582. श्रीमंत मुलगा या कथेचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186. रसिक मित्र हो, चंगो यांच्या चाळ आणि ग्रहण या कथा आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलवर ऐकायला मिळतील. ऐकण्यासारखं. दत्ता सरदेशमुख, DATTA SARDESHMUKH असं आपण यूट्यूबला सर्च करा आणि चंगोंच्या कथांचा आनंद घ्या.